आताच्या घडीची एक मोठी बातमी समोर येते. विधान परिषदेसाठी भाजपची पाच नावांची यादी जाहीर झालेली आहे आणि pankaja munde यांची सुद्धा विधान परिषदेवर आता वर्णी लागल्याचं समजतंय. विधान परिषदेसाठी भाजपनं पाच नावांची यादी आता जाहीर केलेली आहे. आपण बघतोय गेल्या काही दिवसांपासून या संदर्भात भाजपच्या बैठकांचा सिलसिला हा सुरू होता आणि अखेर पाच नावांवर शिक्कामोर्तब करण्यात आलेला आहे. पाच नावांची यादी जाहीर करण्यात आली आणि यामध्ये pankaja munde यांच्या नावावर आता शिक्कामोर्तब झाल्याचं कळतंय. तर pankaja munde यांचं सुद्धा नाव पुढे आलेलं आहे. pankaja munde यांची विधान परिषदेवर आता वर्णी लागलेली आहे. काही दिवसांपूर्वी चंद्रशेखर बावनकुळे यांनी सुद्धा या संदर्भात माहिती दिलेली होती. सातत्यानं भाजपच्या बैठका या सुरू होत्या आणि अखेर आता हायकमांडकडे सुद्धा ही नावं देण्यात आल्याची माहिती चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिलेली होती आणि आता पाच जणांची नावं यामध्ये समोर आलेली आहेत. सदाभाऊ खोत, परिणय फुके, योगेश टिळेकर यांच्या सुद्धा नावांचा यामध्ये समावेश आहे. अमित गोरखे यांचीही विधान परिषदेवर वर्णी लागली आहे. तर याचीच कॉपी साम टीव्हीच्या हाती लागली आहे. विधान परिषदेसाठी भाजपची पाच नावांची यादी आता जाहीर झाली आहे. pankaja munde यांची विधान परिषदेवर वर्णी लागली आहे.